नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे हनुमान जयंती. इथे सॉन्ग चालू आहेत खूप सारे. तर हनुमान जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. स्वानंदी झोपलेली आहे आणि स्वानंदीचे बाबा आरती घेऊन गेलेले आहेत. हनुमानजीचे खूप मोठे भक्त आहेत ते. आणि जस्ट स्वानंदीसाठी एक हे मागितलेलं आहे टॉय, तो आलेला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत याची हे करूया, ओपन करूया त्याला. स्वानंदी उठल्यानंतर खूप जास्त खुश होणार आहे, कारण की टॉयच तसा आहे. तिला असा टॉय भयानक आवडेल मला असं वाटतं. आहा, खूपच मोठा आला. पियानो आहे, piano. How sweet, how sweet, how sweet, that's like wow. किती सुंदर आलाय, ब्युटिफुल. आणि एवढा मोठा, मी तेवढंसा इमॅजिन केला होता, एवढा मोठा आला हा. बघा, माझ्या हातावरून तुम्ही बघू शकता किती मोठा असेल, भरपूर मोठा आलेला. मी तर खूपच खुश झाली. आणि याच्या मागून छान मस्त असे कार्ड्स पण आले आहेत, त्याच्यावरती दिलेलं आहे की तुम्ही म्हणजे वाजवू शकता, म्हणजे वेगवेगळे सॉन्ग वगैरे तुम्ही याने तयार करू शकता. आणि यूट्यूबवरती पण भरपूर याचे हे आहेत की सॉन्ग कसे हे करायचे त्याचं. आणि याला काड्या आहेत दोन, टिंग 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 वाजवायच्या. मी तर खूपच खुश झाली गड्या खरंच, ब्युटिफुल. हे बघा, हे असं केलं मस्त मस्त. आणि हे खूप, आता मी असं व्यवस्थित पकडलं नाही आहे म्हणा, खूपच छान. माझ्या स्वानंदीचं आहे.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर मी मिशोवरून घेतलेला आहे, तर मी कोड टाकून देईन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आता स्वानंदी उठल्यानंतर स्वानंदीची रिॲक्शन बघीन मी. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, किती छान. जा तिथे, जा तिथे, जा खुर्चीवर, चेअरवर ठेव ते, चेअरवर जा. उठ सानू, उठ सानू, उठ, ते चेअरवर जा, चेअरवर ठेव, तिथे चेअरवर ठेव बाळा, उचल ते. अरे बापरे, उचल उचल मा, उचल मा. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अगो बाई, अगो बाई, अगो बाई.
ये साना बस.
बसा.
याच्यावर बस ना चेअरवर, तू तुझ्याजवळ देतो ना मी. काढू का? काढू साना.
काय आहे पिल्लू याच्यामध्ये? काय आहे? काय आहे? हे बघ, असं ओपन करायचं.
अ, किती आनंद रे.
काय आहे? ए, काय आहे रे पिल्लू ते काय आहे? हा बॉक्स रिकामा आहे आता. अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
साना पाय. वाजव, वाजव नाही ते.
वाजव पिल्लू.
मजा मजा येईल. वाजव वाजव वाजव.
इथे बसा, बस पिल्लू. आहा!
अ,
आहा. आणि हे बघ, याने वाजवा लागते बघ. कसं? असं नाही, असं.
वाजव.
How sweet. आवडलं तुला? आवडलं पिल्लू? हे आवडलं तुला? जा आता ठेवून द्या, द्या ठेवून. तिलाच पाहिजे. ते ते ठेवून दे. ते पूर्वेश दादाचं आहे, त्याला नेऊन द्या लागते पूर्वेश दादाला. द्या हो, ठेवून द्या हे पूर्वेश दादाला नेऊन द्या. घ्या, पॅकिंग करा. पूर्वेश दादाचं आहे पिल्लू, ते आपलं नाहीये, नेऊन द्या लागते त्याला.
घेऊन दे तिथं.
नाही ते पूर्वेश दादाचा नेऊन द्या लागते. आता नाही जमा.
काय म्हणते की
याच्यामध्ये अडकून ठेवते हा हे.
हे काढायचंच नाही, हे काढायचंच नाही. मीच वाजवतो, मला समजते. आहा, कसं वाजवायला लागते सानू, वाजून दाखव. आहा, खूपच आवडला सानूला पियानो. हे बघा, जेव्हापासून आम्ही हे आणलेलं आहे पियानो, मॅडम तीच घे तेच घेऊन बसलेली आहे आणि तिला तेच वाजवायचं. आणि इतकी सुंदर वाजवते ना, कोणतीही बटन दाबते पण इतकं छान वाजते ना तिच्या हातून. हे बघा, आय हाय हाय हाय, छान वाजते पिल्लूच्या हातून माझ्या. शान बाळ आहे माझं, शान. आणि तिला त्या काड्या पण पाहिजे वाजवायला. हे बघा, इथे ठेवा लागतात त्या काड्या, ते पण माहित आहे, सगळं माहित आहे माझ्या पिल्लूला. आणि खूप आवडलं तिला टॉय. मला जेवढं वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त स्वानू मॅडमला माझ्या ते टॉय आवडलेला आहे. आणि मी बोला काय टिकू टिकू तुला पाहिजे, मी टिकू लावला तर माझ्या पिल्लूला पण टिकू पाहिजे. ओके, ते बघ लावला ना टिकू. <laughs> तर आता आमच्या घरासमोरच हनुमानजीचं मंदिर आहे आणि आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. तर तिथे जेवण सुरू झालेलं आहे जस्ट. तर आता आम्ही जेवायला जाणार आहोत थोड्याच वेळात, कारण की एवढ्या लवकर तर जेवायची काही सवय नाही आहे. हो टिकू. आणि थांब एक मिनिट बाळा. हम्म. तर आता थोड्याच वेळात जाऊ आणि माझी पिल्लू पण, आम्ही सगळेच जण जाऊ आता. आणि खूप छान मस्त कार्यक्रम आहे तिथे. I just hope की मी तिथे शूट करू शकली पाहिजे. हम्म. हिचं असंच असते, टिक्का लावल्यानंतर बघा आपल्या कपाळाचा काढते आणि स्वतःच्या कपाळाला लावते, नाही तर लावून मागते. हो हो. आमच्या घराच्या अगदी अमोरासमोरच ओपन प्लेस आहे आणि तिथे हनुमानजीचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे गेलो. तर सगळ्यात आधी तर दर्शन घेऊन घेतलं, कारण की दर्शन मी तर काही दर्शनाला आली नव्हती, तर दर्शन घेऊन घेतलं, लांबूनच दर्शन घेतलं, कारण आमच्याकडे बायका जात नाहीत हनुमानजीच्या मंदिरामध्ये. आणि बाजूला जिथे पिंड वगैरे गणपती पण होते, तर त्यांचं दर्शन घेऊन घेतलं मी आणि स्वानंदीने. आणि हे बघा, जेवायला इतकं टेस्टी होतं ना, खूपच छान मस्त डाळ भाजी भात पोळी आणि गोपालकाला होता छान, आणि मस्तपैकी जिलेबी होती. स्वानंदी पण छान जेवली. आणि भरपूर जण नव्हते, कारण आम्ही स्टार्टिंगलाच गेलो होतो, गर्दी व्हायच्या आधीच गेलो आणि जेवण करून आलो. स्वानंदीला खूप छान वाटलं सगळेजण बघून, तर स्वानंदी खूपच खुश झाली होती, बघू शकता कुतूहलाने बघत होती. आणि नंतर घरी येताना आम्ही काकूंकडे गेलो.
खालच्या काकूंकडे. तर बघा खालच्या काकूंकडे काय कारनामा करत आहे स्वानंदी. त्यांच्या ड्रेसिंगजवळ जाते आणि त्यांच्या ड्रेसिंगजवळ जेवढं मेकअपचं सामान, ज्वेलरी वगैरे ठेवलेली असते ते सगळी घालून वगैरे बघते. असं काकू पण बोलल्या की मी जेव्हा नसते, जेव्हा ती एकटी जाते तेव्हा ती सगळं घालून वगैरे बघते, पावडर पण लावते, तेल पण लावते, स्प्रे पण लावते, असं काहीतरी कारनामे करते ती. तर हाच होता आपला हनुमान जयंतीचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात चॅनलला जाऊ नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. Thanks for watching.